मित्र, आज एका नव्या विषयाचा आपण विचार करणार आहोत, ते म्हणजे व्यसनाधीनता आणि निवडणुका यांचा काही संबंध आहे का? तर मी काही या संदर्भाचं संशोधन केलं, तरुणांच्या मुलाखती घेतल्या, तरुणांचे विचारपूस केली की ज्यांना दारूचं व्यसन लागलेलं आहे. तर 10पैकी 7 तरुणांनी मला बोलताना सांगितलं, त्यांचे नावं सांगता येत नाहीत कारण हा जो अभ्यास आहे तो इतरांच्या समोर ठेवून कोणाच्या नावाचा उल्लेख करणं उचित ठरत नाही. प्रमाण एवढं आहे की 70% प्रमाण ग्रामीण भागाबद्दल मी सांगत आहे. त्यांच्या व्यसनाला सुरुवात ही निवडणुकीच्या काळात झालेली आहे. कोणाला ग्रामपंचायतनं गाठलं, कोणी ग्रामपंचायतच्या निवडणुकामध्ये सापडले नाहीत, त्यांना पंचायत समितीच्या निवडणुकीत गाठलं, काही जण तिथंही सापडले नाहीत तेव्हा त्यांना काही जण मग जिल्हा परिषदच्या निवडणुकीत गाठलं, तिथेही काही जण सापडले नाहीत तर त्यांना विधानसभेच्या निवडणुकीत गाठलं, काही विधानसभेच्या निवडणुकीत सापडले नाहीत त्यांना लोकसभेच्या निवडणुकीत गाठलं, काही जणांना सोसायटीच्या निवडणुकीत गाठलं. म्हणजे या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याकडे लोक वळवण्यासाठी, मतदार वळवण्यासाठी ज्या ज्या उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांनी दारूचं वाटप करून अनेकांचे संसार उद्ध्वस्त केलेले आहेत आणि हे स्वतःला आम्ही विकास पुरुष म्हणून घेतात. हे विकास पुरुष म्हणून घेत असताना त्यांना लाज वाटत नाही, ही वस्तुस्थिती आहे. हे जसे दारू वाटून निवडून येतात तर इतरांच्या बरं आपण दारू वाटली नाही तर पडतो यांची त्यांना भीती आहे, त्यामुळं दारूच्या पेट्याच्या पेट्या वाटप केल्या जातात. अशा सिच्युएशनमध्ये तरुणाईंना कसं वाचवायचं हा या देशासमोरचा गंभीर प्रश्न आहे. लोकांना देश वाचवण्यापेक्षा आपली खुर्ची वाचवणं अतिशय महत्त्वाचं वाटत आहे. अशा परिस्थितीमध्ये या देशभक्त असणाऱ्या तरुणांनी आता समोर येण्याची गरज आहे. ज्यांना ज्यांना हा देश सुरक्षित राहावा वाटत असेल, ज्यांचं ज्यांचं या देशावर प्रेम आहे, जे राष्ट्रभक्त आहेत, देशभक्त आहेत, अशा तरुणांची आता जबाबदारी आहे स्वतः व्यसनापासून दूर राहणं आणि इतर माझ्या बांधवही व्यसनापासून दूर राहतील याची काळजी करणं.
मित्रो, खरी देशभक्तीची ही चळवळ आहे. व्यसनमुक्तीची चळवळ म्हणजे देशभक्तीची चळवळ, देशाच्या विकासाची चळवळ, देशाच्या आरोग्याची चळवळ. कारण अनेक तरुणांच्या किडण्या खराब होऊन जात आहेत दारू पिऊन. मला सांगा, त्या घरातला कर्ता पुरुष किडण्या खराब होऊन गेल्यानं 7-8 लाख रुपये घालेल, 1-2 एकर जमीन विकेल असलेली, त्याच्या लेकराला काय चारा पाण्यासाठी काही राहणार नाही, तो निघून जाईल जगाचा निरोप घेऊन. पण त्या मायमाऊलीनं लेकराला कसं पोसायचं, तिनं कंबर कशी खेचून, कंबर कसून कसं यश खेचून आणायचं, लेकराबाळांना कसं पोसायचं, त्याच्या शिक्षणाचा प्रश्न काय करायचा, त्यांच्या लग्नाचा प्रश्न कसा सोडवायचा, हा यक्ष प्रश्न समाजासमोर, अनेकांच्या कुटुंबासमोर निर्माण होत आहे. काही जणांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण व्हायलेत, काही जण कर्ज जास्त होत आहे, या काय ते निवडणुकीपुरतीच दारू देतात ना, निवडणुका झाल्यावर कोण दारू देते? निवडणुकीच्या काळातच बार मोकळे आहेत, धाबे मोकळे केले जात आहेत, हॉटेल मोकळे केले जात आहेत आणि तिथं दारू वाटले जात आहे. आता मला एका याने बातमी दिली, सर, भावी पंचायत समितीचे उमेदवारांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जवळपास 200 लोकांनी, 400 लोक दारू पिले, त्या 200 लोकांना रात्री तिथं झोपले होते, दारू पिऊन पडून होते, त्यांना सकाळी 10-11 वाजता जाग आली, इतकी दारू पाजली, पिऊ वाटेल तेवढी दारू. मला सांगा, त्यांच्या घरामध्ये शैक्षणिक वातावरण काय राहील? किती आरक्षण दिलं, 100% आरक्षण देऊन टाकलं, तुम्हालाच बापू आरक्षणाचं हे माळ म्हणली, तरी अशा घरामध्ये काय शैक्षणिक वातावरण राहत असेल? ताईच्या डोळ्याला अश्रू लागलेले असतील घरामध्ये, तर असं वातावरण असेल. तर अशा वातावरणामध्ये मुलांना घडवणं, मुलांना वाढवणं, मुलांना पुढं नेणं हा अतिशय गंभीर प्रश्न आहे. या गंभीर प्रश्नावर विचार करणं अतिशय गरजेचं आहे. मी जे बोलत आहे त्या बोलणं कदा हे प्रिय नाही याची मला जाणीव आहे. हे अप्रियच आहे, माझं अप्रियपण वाढवणारच आहे याची पण मला जाणीव आहे. तरी पण मी अप्रिय बनलो तर हरकत नाही, पण समाजातली काहीतरी माणसं सुधारली पाहिजेत, हीच त्यामागची भावना आहे. तर माता भगिनींना विनंती आहे, ज्या ज्या माता भगिनींनी जर युनिटी केली, जो कोणी दारू वाटेल त्यांना आम्ही निवडणुकीमध्ये मतदान देणार नाही. व्यसनमुक्त गाव ठेवणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहो. सगळ्या महिला एकत्र येऊन जर बोलल्या आणि तशा पद्धतीची महिला उभं राहिल्या निवडणुकीला आणि काही तरुण जे व्यसनापासून दूर आहेत अशा तरुणांना घेऊन जर आपण युनिटी करून गावामध्ये जर पॅनल उभं केले तर गाव ग्रामपंचायत व्यसनमुक्त व्यक्तींच्या हातात जायला वेळ लागणार नाही. त्यासाठी महिलांनी पुढे येण्याची आता गरज निर्माण झालेली आहे. आता देशाला आणि गावाला महिलाच वाचू शकते अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. मित्रांनो, गावातल्या लोकांनी जर या सगळ्या गोष्टी गांभीर्याने घेतल्या आणि गावाला जर समृद्ध करण्याचं जर ठरवलं तर राळेगण सिद्धी व्हायला वेळ लागत नाही. मी राळेगण सिद्धीला भेट दिली, एक दिवसभर आम्ही तिथं होतो. तर मित्रांनो, त्या गावामध्ये जवळपास 50-60पेक्षा जास्त दारूच्या हातभट्ट्या होत्या. ते गाव म्हणजे राळेगण सिद्धी म्हणजे दारू पुरवठा केंद्र होतं. ते दारू पुरवठा केंद्र तर बंद झालंच, पण व्यसनमुक्तीचं केंद्र, विकासाचं केंद्र, प्रेरणेचं केंद्र, एक जगासमोरचं मॉडेल गाव म्हणून तयार झालं ते एका एका व्यक्तीमुळं. तर प्रत्येक गावामध्ये असे विकासाची दृष्टी असणारे नेतृत्व उदयाला येणं अतिशय गरजेचं आहे. बऱ्याच जणाला असं वाटते की आमची पार्टी निवडून आली पाहिजे. तुझी पार्टी निवडून आली पाहिजे, पण पार्ट्या करण्यासाठी दारूच्या का आलेला निधी सगळा खाऊन टाकण्यासाठी, जास्तीत जास्त निधी कसा खाऊन टाकता येईल यासाठी झाली. तर मित्र, यांना जाब कोण विचारणार आहे? कारण त्यांनी दारू मटण वाटलेलं आहे. ते तरी जरी म्हटलं तरी ते म्हणतील, अरे दारू मटण वाटलो मी, माझे पैसे आता काढालो, तू कशाला तोंड आहे का तू बोल चालायला, असं म्हणतील. तर मित्र, अशा पद्धतीनं खाऊन पिऊन कोणाचं बेश्रम होऊ नका, कोणाचे गुलाम होऊ नका. तर अशी लोकं मग तुम्हाला असं बोलतील. अशा सिच्युएशनमध्ये अतिशय गांभीर्यानं घेण्याची गोष्ट आहे. कोणीतरी हे असं बोललं पाहिजे. कोणाला प्रत्येकाला उगा हसणं, खेळणं, बोलणं, लोकांना लोकप्रिय होणं, पैसे मिळवणं एवढा उद्योगच उपयोगाचा नाही. तर समाजाला विधायक असं काही सांगून गावामध्ये व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे म्हणणाऱ्यांचं एक युनिटी आपण केली पाहिजे. व्यसनाच्या विरोधामध्ये वातावरण तयार करण्याचं एक संघटन आपण उभं केलं पाहिजे. आणि अशा लोकांना त्यांनाही या व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहणं अतिशय गरजेचं आहे. कारण गाव जरी सांगून आपण सांगत राहिलं पाहिजे. गेल्या 25 वर्षापासून मी ज्ञानदीपाच्या दीपावलीच्या माध्यमातून गावात जेव्हा जेव्हा कार्यक्रम ज्ञानदीपाच्या दीपावलीच्या माध्यमातून मी कार्यक्रम आयोजित करण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस तिथं प्रत्येक वर्षी लोकांना हात जोडून विनंती केली जाते. मी लोकांना हे सांगतो, कोणी जर दारू पिणार आहे तर दारू सोडा, तुम्ही दारू सोडा, मी तुमच्या पायावर डोकं ठेवायला तयार आहे. कारण ज्यांच्या घरामध्ये दारूचं स्तोम माजलेला आहे त्या घरातली अवकळा आणि त्या घराची दुरावस्था अतिशय बेकार असताना पाहून अतिशय मनाला वेदना होतात, मन अस्वस्थ होते. मला चिंता आहे फक्त जे दारिद्र्यामध्ये गुरफडलेले आहेत आणि व्यसनाने ग्रस्त झालेले आहेत आणि अतिशय वेदनेत आहेत. ज्यांचे ज्यांचे अतिशय घरं टोलेजंग आहेत तेच त्यांना थोडंसं घेऊन घरात झोपतात, आराम करतात, सकाळी सकाळी आपल्या उद्योग व्यवसाय व्यापाराला जाऊन समृद्ध आहेत. अशा लोकांशी मला काही चिंता नाही, त्यांचे त्यांनी बघतील. पण सगळं सामान्य माणूस आहे त्यांच्याबद्दल मी बोलत आहे. त्यामुळं ते श्रीमंत माणसं त्यांचं त्यांना बघून घ्यायला ते समर्थ आहेत. तर मित्र, या संदर्भात मला एवढंच सांगायचं आहे. तर ही देश वाचवायचा असेल तर माणसं वाचली पाहिजे. देश वाचवणं म्हणजे माणसं वाचवणं. देशातली माणसं संपून गेली तर देश काय करणार? देश म्हणजे काय मंदिरं, देश म्हणजे काय दगडधोंडे, देश म्हणजे काय इमारती आहे का? माणसं नसेल तर काय अर्थ आहे? तर म्हणून या देशातली माणसं सुशिक्षित झाली पाहिजे, आरोग्य संपन्न झाली पाहिजे, सुदृढ झाली पाहिजे, एकमेकाशी सुसंवादातनं संपन्न झाली पाहिजे, शैक्षणिकदृष्ट्या सक्षम झाली पाहिजे, आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली पाहिजे. या सर्व अंगानं आपल्या गावाला समृद्ध प्रत्येकाने करत गेलं, प्रत्येकाने एक गाव समृद्ध करण्याचा प्रयत्न करत गेला तर हा देश समृद्ध आणि महासत्ता व्हायला वेळ लागणार नाही. तर आपण प्रत्येकाने या संदर्भात काय करता येईल, कसं करता येईल या संदर्भामध्ये आपण प्रयत्नशील राहावं एवढीच आपल्याला विनंती आहे. गाव वाचला तर देश वाचणार आहे. धन्यवाद.